तर मग ही बघा हयसर कोथिंबीर असा, कांदो असा, आला असा, लसूण हा, खोबरा असा, कांदो चिरलय उभो, हय तो कांदो, आणि ही एक मिरची घेतलय, ओली मिरची. आता ह्या सगळा आपणाक मिक्सरातनं काढूचा. त्याच्या आधी आपणाक काय करूचा असा, धने थोडेसे धने घेवचे, एक 2-3 चमचे धने. त्याच्यानंतर ह्यो malvani मसालो असा, हिरवो मसालो म्हणजेच मिरची पूड, आपण बाजारात घेतो तेव्हा तेका मिरची पूड असा म्हणतो. ही भरपूरशी कोथिंबीर आणि त्याच्यानंतर ही लसूण, लसूण झाल्यानंतर आला, आला मी धुवून हे करून घेतलंय, चिरून घेतलंय. त्याच्यानंतर हय ती बघितलास ती मिरची, ओली मिरची. आता ह्यो कांदो, तेका वायच खोबरा लागला, उभो कांदो चिरून घेतलेलो कारण तो मिक्सराक बारीकच करूचो. आणि ह्या खोबरा घालतय मी आता. malvani माणसांचं जेवण आमचा, खोबरा नाय, ओला खोबरा नाय तर तेका अर्थ ना ह्यो आमच्या जेवणाक. तर तुमच्या आता लक्षात इला काय मी काय करतय ता? नाही लक्षात इला असात तर समजत आता तुमका मी काय करतय ता. आता ह्यो जो कांदो हा ना तो मी बारीक चिरून ठेवलंय फोडणीसाठी, तो बाजूक ठेवून देऊया आपण. आता एका आपण झाकण लावून घेऊया आणि एक मिक्सराक लावून घेऊया. ह्या बघा, ह्या करूचा असा आपणाक. संतोष करतात मीठ आणि हेका आम्ही मालवणीमध्ये एकतर काय काय ठिकाणी सुंगटा म्हणतात, काय काय ठिकाणी हेका चिंगूळ म्हणतात. म्हाका वाटतं शुद्ध शब्द तेका कोळंबी असो असा. तर ही कोळंबी आपणाक व्यवस्थित साफ करूची लागता. ही तेचे टकले आसत, त्यातलो मदलो जो दोर असता ना तो व्यवस्थित काडून घेवचो लागता. जर तो मदलो दोर व्यवस्थित नाही काडून घेतलो त्याच्या पाठीतलो तर आपणाक तेचो त्रास होऊ शकता. त्याच्यामुळे ही कोळंबी खूप छान अशी स्वच्छ साफ करूची लागता. आणि त्याच्यानंतर मी आता ही करतय आमटी. तुम्ही काय म्हणतास? माशाची कढी, माशाची आमटी, सार. आम्ही इकडे कणकवली साईडला माशाची आमटी असाच म्हणतो. तर मग ह्या तेल टाकून मी त्याच्यात कांदो मगाशी चिरून ठेवलेला तो घातलाय. आणि आता ह्यो कांदो साधारण लालसर झालो की मग आपण त्याच्यात वाटप ओततलो.
ह्या वाटप असा, ह्या वाटप ओतून झाला की त्याच्यात परत एकदा पाणी ह्या, कारण भांड्याक भरपूर वाटप लागा. आता ही मी सुंगटा टाकतोय, त्याच्यामध्ये कोळंबी टाकतोय. आणि हे जे दिसतात ना समोर सुंगटांच्या बाजूक दिसतात ते, तेका चोचले असं म्हणतात. ते मिक्सराक लावायचे आणि त्याचा जा पाणी येत तर आपण त्या आमटीत टाकायचा. आता मिक्सरमध्ये मी घालतोय आणि आता आपण मिक्सराक लावून घ्यायचा. मिक्सराक लावून मिक्सरमधून काढून घेतले. आता ह्या पाणी मी त्याच्यामध्ये ओततोय. काय हरकत नाही, नाही गाळला तरी चालता, गाळून घेतला तरी चालता, गाळणीत किंवा चाळणीत ज्याच्यात तुमका जमात त्याच्यात तुम्ही ह्या चाळून घेवा किंवा गाळून घेवा. आणि आता हे बघा, ह्या शेवटचा ह्या उरलेला असा, तर मी आता टाकून देतलय. तर अशा पद्धतीन ही माझी मालवणी सुंगटाची आमटी, सुंगटाची कढी, सुंगटाचा सार माझ्याकडे तयार असा. तयार म्हणजे तेका आता उकळी येऊक होईया. उकळी इली व्यवस्थित की मग आपण लगेच बंद करायचो, कारण त्या सार असता किंवा कढी असता. ह्या मीठ घालतोय मी, मीठ चवीप्रमाणे, तुमच्या आवडीप्रमाणे. आणि त्याच्यानंतर आपण कोकमा घालूची लागतली आहेत त्याच्यात. कोकमा किंवा चिंच घातली तरी पण चालता. ही कोकमा. सगळी जण माका सांगतात मालवणीतनं व्हिडिओ बनव म्हणून, म्हणून मी हो मालवणीतनं व्हिडिओ बनवतोय. बघा आपला माझा malvani तुमका कसा वाटता ता, बरोबर वाटता काय? तर मग ही बघा आता आपल्या या माशाच्या साराक उकळी येता. ही माशाची सार जो असताना ता व्यवस्थित मध्ये मध्ये ढवळत राहायचा, म्हणजे त्याच्यामुळे मग काय होता, आमटी फुटत नाही माशाची. मी मध्ये मध्ये सार म्हणेन, माशाची आमटी म्हणेन, माशाची कढी म्हणेन. वेंगुर्ला साईडला माशाची कढी म्हणतात, कोण कोण इकडे ह्या साईडला सार म्हणतात, कोण आमटी म्हणतात. तर तुम्ही काय म्हणतात तुमच्या भाषेत तर माका सांगा नक्की हा. आणि तुम्ही खैसून बोलतास किंवा तुमचो गाव खयचो ता पण माका सांगा.
मस्त आमटीक आता कड फुटलेलो असा आणि म्हणजेच उकळी इलेली असा आणि माझी आता माशाची सार तयार असा. आणि माशाची म्हणण्यापेक्षा चिंगळाची, म्हणजे माशाची पण आम्ही अशीच करतो आमटी, त्याच्यामुळे माझी आता झालेली आहे, तयार असा. तर मग आजचो माझो व्लॉग तुमका कसो वाटलो तर माका कमेंटमधना नक्की सांगा आणि कमेंटमधना सांगाच आणि त्याचबरोबर लाईक करा व्हिडिओ आवडलो असात तर, भरपूर लोकांका शेअर करा आणि जर तुम्ही अजून कोणी सबस्क्राईब करूक नसात तर सबस्क्राईब करा. आणि रोज श्री स्वामी समर्थांचा नामस्मरण करा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.